आत्तापर्यंतचा झालेला सगळ्यात मोठा अर्थक्वेक.
हो.
मी घाबरलो आणि खिडक्या तडतड तडतड वाजायला लागल्या सगळ्या.
हलतोय असा असा असा.
हा हा.
मग जसं होतं तसं उठलो आणि खाली पळालो.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज vlog जो आहे तो मी कारमधनं स्टार्ट करते. ॲक्च्युली शौर्यला मी सोडून आले, अं, बराचसा वेळ झाला, पण अ, तिकडे मी गप्पा मारत बसले होते आणि तुम्ही बघतच असाल माझं काहीही आवरून झालेलं नाही आहे. सकाळचं फक्त आवरून झालं आहे, जे डेली रुटीन सिया, शौर्य, चेतन यांचं. आणि अ, शौर्यला सोडायलाच जाणार होते तोपर्यंत इथे खूप मोठा अर्थक्वेक झाला आणि एवढा मोठा अर्थक्वेक इथे मी कधीच अ, म्हणजे केला नव्हता एक्सपिरियन्स. तसं तर हा जो झोन आहे तो अर्थक्वेक प्रोन झोन आहे, इथे होतातच अर्थक्वेक. ह्यावेळेसचा जो अर्थक्वेक होता तो एवढा मोठा होता आणि शौर्यासाठी तर फर्स्ट टाईम त्यांनी एक्सपिरियन्स केला. आम्ही दोघं बेडवरतीच म्हणजे बसलो होतो आणि अ, एकदम सगळं हलायला लागलं, शेक व्हायला लागलं, विंडोज काचांचा म्हणजे असं कडकड कडकड असा आवाज यायला लागला आणि अ, सगळं हलायला लागलं. आणि माझ्या व्हॅनिटी जिथे आहे तिथे सगळ्या बॉटल्स मेकअपच्या किंवा परफ्यूमच्या वगैरे ठेवलेल्या आहेत, तर अ, त्या बॉटल्स वगैरे सगळ्या हलायला लागल्या. आणि अ, स- शौर्य म्हणलं, मम्मा what is happening, काय होतंय काय होतंय. मी शौर्याला पटकन अ, घेतलं कडेवर आणि पळत पळत बॅकयार्डमध्ये गेले आणि बॅकयार्डमध्ये जाऊन आम्ही उभं राहिलो. तरीसुद्धा अर्थक्वेक होतच होता एवढं सगळं होईस तोपर्यंत. वरतून मी खाली येऊन बॅकयार्डमध्ये जाईस तोपर्यंत. आणि it was very म्हणजे असं आम्ही डेंजरस म्हणजे घाबरूनच गेलो होतो आम्ही. अ, तर पहिल्यांदा सियानाच्या स्कूलमध्ये फोन केला आणि विचारलं की सियाना म्हणजे की ऑल किड्स सेफ आहेत का वगैरे. चेतनना फोन केला कारण की चेतनच्या ऑफिसमध्ये त्यांचं फ्लोअर आहे सिक्स्थ, तर म्हटलं सिक्स्थ फ्लोअरवरनं जिन्याने खाली येऊन अ, येईस तोपर्यंत किती वेळ म्हणजे झा- आहेत का व्यवस्थित. तर फोन केला तर चेतन पण खालीच होते. सो सगळ्यांना फोन वगैरे झाला आणि मग त्यानंतर परत आम्ही आवरलं, म्हणजे आवरायला घेतलं आणि मग मी निघतच होते, परत अर्थक्वेक झाला. तर असे अं, पण सेकंड जो आता झाला, ॲक्च्युली आधी पण झालेला, तर तो एकदम मायन्यूट होता, तो लक्षात पण आला नाही. नंतर जो झाला तो एकदम मोठा झाला आणि आता परत झालाय तर तो पण एकदम अं, म्हणजे लक्षात आला पण कमी झालाय. सो आज आज सकाळपासून अर्थक्वेकचं हे चालूच आहे. शौर्यच्या टीचरच्या तिथे तेच बोलत होते, तिथे पंधरा वीस मिनटं उभे होते त्यांच्याशी बोलत. तर अर्थक्वेकचाच सगळे मेसेजेस आणि नोटिफिकेशन ते पण अर्थक्वेक भूकंपाचंच येत आहेत सारखे आणि स्टे सेफ आणि काय काय करायला पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टी येत आहेत. हा video मी आता इथे स्टार्ट करणार नव्हते, बट I felt like की okay whatever the feelings are आणि काय जे चालू आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं. सो आता मी हसतीये हे बोलताना, पण जेव्हा अर्थक्वेक ॲक्च्युली होत होता अ, तर इथे मी इन्फॉर्मेशन देईन तुम्हाला सगळी गुगलवरची की केवढा मोठा अर्थक्वेक झाला ते. बट Yeah, that was dangerous. तर माझं आता आवरून झालेलं आहे आणि सकाळी मी तुमच्याशी बोललेच होते, अर्थक्वेक वगैरे झाला आणि घाबरूनच गेलो होतो आम्ही पहिले तर. आणि लगेच सगळ्यांना फोन केले, फ्रेंड्सचे पण खूप सारे फोन आले आणि खूप जणांचे मेसेजेस वगैरे पण आले. इव्हन आपल्या यूट्यूब फॅमिली मेंबर्स मध्ये पण खूप जणांनी मला मेसेज केलेला की तुम्ही ठीक आहात का वगैरे. तर येस, आम्ही ठीक आहोत. पण मग त्यानंतर सगळं फोनवर बोलण्यात आणि मेसेजेस करण्यात वगैरे भरपूरच वेळ गेला. नंतर मी माझं आवरून घेतलं, थोडंसं एक्सरसाइज वगैरे घरच्या घरी केलं, स्ट्रेचिंग, आणि त्याच्यानंतर आवरून घेतलेलं आहे. आता बराच वेळ झाला ॲक्च्युली, दुपारी थोडं माझं काम केलं. वातावरण आज बघाल तर खूपच जास्त असं काय म्हणूया क्लाउडी टाईप वातावरण आहे बिलकुल. म्हणजे असं असतं ना बाहेर बघायला थोडा त्रास होतो, तसं दाखवते मी तुम्हाला. डोळे उघडायला त्रासच होतो असा आणि ढगाळ वातावरण आहे, तुम्ही बघू शकता क्लाउडी एकदम. पण आज मी video फिल्म करणारच होते आणि तुमच्या सगळ्यांबरोबर अशी रेसिपी शेअर करणार होते जी मी आत्तापर्यंत कधीच बनवलेली नाहीये आणि ती आहे भाजी कारल्याची. तर मला लहानपणापासून कारल्याची भाजी अजिबात आवडायची नाही. आई कधी कधी जबरदस्ती थोडीशी कारल्याची भाजी खायला लावायची, तर तीच मी कधीतरी खाल्ली असेल, पण त्यानंतर मी कधीही कारल्याची भाजी खाल्ली नाही. आणि आता सुद्धा जेव्हापासून म्हणजे इथे आल्यापासून सुद्धा मी कधीच कारली घरी आणली नाहीत, कारण की मला स्वतःला भाजी ती आवडत नाही, त्यामुळे करायचं म्हणजे कंटाळाच म्हणू शकतो. लहानपणाची गोष्ट वेगळी झाली, पण मोठं झाल्यावरती ऑफकोर्स आपल्याला कळतं की सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि सगळ्या भाज्यांचे गुणधर्म असतात जे की आपल्यासाठी हेल्थसाठी बेनिफिशियल असतं. तर म्हणूनच मग मी म्हणलं की नाही, आता आपण परत कारल्याची भाजी एकदा आणून बघूया, करून बघूया आणि खाऊन बघूया आवडते का नाही. आणि मी नाही खाल्लं तर माझी मुलं कशी खातील, बरोबर. सो ह्या विचाराने मी परवा इंडियन स्टोअरमधनं आणलेली आहेत कारली. मी ना अजिबात जास्ती कारली आणलेलीच नाही आहेत, अगदी कमीच आणली आहेत, तीन तीन का चार कारली आणलेली आहेत आणि तेवढीच भाजी मी बनवून बघणार आहे. चेतनना पण एवढी खास आवडत नाही कारल्याची भाजी, पण मला असं वाटतं आज ज्या टाईपनी मी कारल्याची भाजी बनवणार आहे तर त्यांना नक्की आवडेल ती भाजी. सो हे बघा, तर ही आहेत कारली, एकदम कोवळी कारली मिळालेली आहेत. ॲक्च्युली जेव्हा आम्ही भाजी आणायला गेलो तेव्हा जस्ट त्यांनी तो ट्रे आणला कारल्याचा आणि एवढी सुंदर अशी फ्रेश कारली दिसत होती, तर मी म्हणलं घेऊच या आपण. कधी कधी असं आपल्याला होतं ना की भाजी आणायला गेलो की आपल्याला अशी फ्रेश भाजी दिसली की आपण घेतो, तर सेम माझ्या बरोबर तसंच झालं. क्लीन आता छान सगळं धुवून वगैरे घेते, तर व्यवस्थित सगळी कारली आता धुवून वगैरे घेतली आहेत आणि आता चिरून घेणार आहे. दोन्ही साईडनी कट करून घ्यायचं आणि त्यानंतर मधून कट करायचं. आता ह्याच्यामध्ये बी तर फार मोठं झालेलं आहे, सो जो मधला पार्ट आहे ना तो काढून घ्यायचा.
असं असं सगळे कारले स्वच्छ करून घेतल्यानंतर बारीक पातळ पातळ असे काप करून घ्यायचेत आपल्याला, कारण की जेव्हा आपण भाजी बनवणार तर त्यावेळेस हे एकदम क्रंची क्रंची व्हायला पाहिजे कारलं. कारलं छान मी ते असं चिरून घेतलेलं आहे एकसारखं आणि जसं मी बोलले पातळच पाहिजेत काप, नाहीतर मग क्रंची नाही होणार. आणि क्रंची झाले तरच त्याचा कडूपणा जरा कमी लागतो, नाहीतर लागतोच कडूपणा थोडा तरी. तर आता मी ह्या बाउलमध्ये सगळे कारल्याचे काप घालून घेते आणि आता आपल्याला ह्याच्यावरती स्प्रिंकल करायचं आहे सॉल्ट. तर थोडंसं चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि सगळ्या कारल्याला हे मीठ असं छान लावून घ्यायचं. तर कारल्याला असं आता मीठ लावून ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला हे अर्धा तास एक तास असं ठेवू शकतो, जसं तुम्हाला वेळ असेल त्याप्रमाणे, पण मिनिमम अर्धा तास तरी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि मग पुढची जी रेसिपी आहे ती मी तुमच्याबरोबर शेअर करतेच. ॲक्च्युली या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे तिळाचा कूट. तर तिळाच्या कुटातलं हे कारलं आहे आणि ऐकूनच म्हणजे असं वाटतं की भरपूर टेस्टी असेल म्हणजे चवीला. तर बघूया, मी अर्धा तिळाचा कूट म्हणजे मॅक्झिमम तिळाचा कूट यूज करणार आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचा कूट यूज करणार आहे. तर त्यासाठी मला तिळाचं कूट बनवून घ्यावं लागेल. शेंगदाण्याचा कूट तर काय आपल्याकडे रेडी असतो, पण तिळाचा कूट जरा बनवून घेते. पहिले तीळ थोडेसे भाजून घेते आणि मग त्यानंतर कूट बनवून घेते. आणि किचन पण मला पूर्ण सगळं आवरायचं आहे. सकाळी मी केलेल्या भाकऱ्या माझ्यासाठी, तर डब्याला पोळ्याच देते मी, पण माझ्यासाठी म्हणून मग नंतर दुपारून भाकऱ्या केल्या होत्या. तर त्यामुळं गॅस जर असा किचन ओटा जर असा क्लीन करून घ्यायचा आहे आणि बाकी कणिक मळून ठेवलेलीच आहे सकाळची, त्याच्याच आता पोळ्या करेन, कारण की कणिक पण शिल्लक आहे आणि थोडीशी भाकरी पण शिल्लकच आहे. सो संध्याकाळी बघूया. जास्त करून मी या भाजीसोबत वरण भाताचा कुकर, म्हणजे थोडंसं फोडणीचं वरण भात आणि ही मस्त भाजी कुरकुरीत अशी कारल्याची भाजी, असा बेत करायचा प्लॅन आहे. तरी पण चेतन आले की त्यांना पण विचारेन की त्यांना काय खायचं आहे, त्याच्याप्रमाणे मग स्वयंपाक. पण
जस्ट सियानाला स्कूलमधनं घेऊन आले आणि सियानाला आल्या आल्या मी विचारलं, काय गं सियू, तुला अर्थक्वेक जाणवला का? कारण की मी स्कूलमध्ये फोन केलेला तर त्यांनी सांगितलेलं सगळे किड्स सेफ आहेत वगैरे, तर मला ते तर माहितीच होतं. पण मी म्हणलं की तुला जाणवलं Siana earthquake?
Mama, in class the decorations were shaking.
Decorations were shaking?
Mm-hmm. We have decorations on the ceiling.
हो. Siyu म्हणते की त्यांच्या स्कूल म्हणजे क्लासरूममध्ये जे असं काय काय लावलं डेकोरेशन्स, म्हणजे पताका वगैरे लावतात ना आपल्याकडं त्या टाईपमध्ये किंवा असं काय काय लावलंय, ते सगळं शेक होत होतं. चेतन आल्यावर चेतनना पण विचारते की त्यांच्या ऑफिसमध्ये काय म्हणजे प्रोटोकॉल काय असतो आणि कसं काय केलं ते बघू. आता येतील थोड्या वेळात. शौर्यला घेऊन येणार आहे डॅडी आणि मी सियानाला.
स्टीलचं पसरट असं भांडं घेतलेलं आहे, जरा जाड बुडाचं भांडं घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये तेल घेते थोडंसं. काइंड ऑफ आपल्याला हे फ्रायच करायचं आहे, सो तेल थोडंसं नेहमीपेक्षा जास्त घ्यावं लागू शकेल. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे, चेचलेला थोडासा लसूण ॲड करून घेतलेला आहे. मध्ये किंचित आपल्याला हिंग ॲड करायचं आहे. कारलं जे आहे ते पिळून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. किंचित मी ह्याच्यामध्ये हळद घालून घेते आणि छान हे कारलं आता पूर्ण परतवून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक वेळेस जेव्हा कारलं तुम्ही हलवणार त्याच्यानंतर थोडंसं असं पसरवून घ्यायचं कारलं, असं म्हणजे कुरकुरीत लवकर होतं कारलं. लो फ्लेमवरती आता हे कारलं मी मस्त फ्राय करून घेते.
आणि एक गोष्ट म्हणजे की भाजी शिजवण्यासाठी झाकण ठेवायचं नाही. जर झाकण ठेवलं तर वाफेमुळं काय होतं की सगळी कारली मऊ होतात. तर बिना झाकण ठेवता मी इथे फ्राय करून घेते. तर माझी पण पहिलीच वेळ आहे, पण मी जे जे काही फॉलो करते त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. सो त्यामुळं मी तुम्हाला असं सांगते. पण येस, नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला मला आवडतातच. भाज्यासुद्धा मी वेगवेगळ्या पद्धतीने करून बघत असते. आणि आजकाल इंटरनेट, यूट्यूब कितीतरी म्हणजे आपण भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा कराव्या वगैरे या video इझिली अवेलेबल असतात. आपण बघतो खूप सारे video. सो माझा पण तेच चालू असतं, जे नवीन पद्धत एखादी पाहिली आवडली तर नक्कीच मी करून बघत असते. तर म्हटलं आज मी जेव्हा ही भाजी शेअर करते तर तुमच्यापैकी पण भरपूर जण ट्राय करून बघतील म्हणून मग शेअर केलेला आहे. आणि इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तिळाचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट एकत्रच असा केलेला आहे. थोडासा शेंगदाणे खूप कमी घातले, तीळ जास्त घातलेले आहेत. तिळाचा तो असा खमंग वास इतका छान येतो ना, मस्त. पण अजून तिळाचा कूट ॲड करायला भरपूर वेळ आहे. पहिले छान परतवून घेते हे कारलं. तर आता बघू शकता कारलं कसं झालेलं आहे, एकदम कुरकुरीत झालेलं आहे, हलकं झालेलं आहे आणि छान खमंग असं झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत ते म्हणजे मसाले. मसाले सुरुवातीलाच ॲड केले तर कारलं भाजेस तोपर्यंत सगळे मसाले जळून जाऊ शकतात, म्हणून मग मी सगळ्यात शेवटी ॲड करते. अगदी किंचित मी गरम मसाला ॲड करून घेणार आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर लाल तिखट चवीनुसार, हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि हे जे आहे ते कोल्हापुरी लाल तिखट आहे, लाल तिखट मसाला. त्यानंतर ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं सॉल्ट. या पॉइंटला गॅस थोडा बंद केला तरी सुद्धा चालेल, कारण की आपले मसाले जळायला नकोत. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे ते म्हणजे की इन्ग्रेडियंट जो आपल्या रेसिपीचा आहे तो, आणि तो आहे कूट. ह्याच्यामध्ये ॲड करून घेते भरपूर सारी कोथिंबीर.
Something smells nice.
Daddy,
Something smells yummy.
this one, I can tell by this. Thank you, Sienna. Sienna, thank you for bringing This for me, you get ten hundred points.
Sienna,
तर इथे आपली भाजी कारल्याची तयार झालेली आहे आणि दिसायला तर एवढी छान दिसतेय, वाटत पण नाहीये कारल्याची आहे. चेतन घरी आलेले आहेत आणि शौर्याचा आवाज चालू आहे दंगा दंगा, तर ते थोडंसं ऐकू येत असेल. भूकंप.
I know, crazy, right?
काय तुमच्या ऑफिसमध्ये कसं होतं मग?
खूप. अगं आम्ही मी सहाव्या फ्लोअरला आहे ना, गदा गदा हलायला लागलं सगळं. मी असा बसलोय आणि मॉनिटर हलतोय असा असा असा.
हा हा
मग जसं होतं तसं उठलो आणि खाली पळालो.
अच्छा.
आणि लिफ्ट नाही वापरता येत ना भूकंप आला की, मग पायर सगळे स्टेअर केस वरून.
हो, स्टेअरकेस. मग काय गर्दी सगळ्यांची.
हो, ती सगळी गर्दी, ट्रॅफिक जॅम स्टेअर केसवर.
बापरे.
आणि मग खाली गेलो, मग पंधरा वीस मिनिटं थांबलो, पण आम्हाला वाटलं की सिक्युरिटी येईल आणि
ओ, मलाच कॅमेरा कॅच करतोय का? थांबा, इथे ठेवून देते. मग नाही, मला हे सांगा की तुमच्या ऑफिसमध्ये असं असतं का की म्हणजे भूकंप झाला की काय अलार्म वगैरे वाजतो का काय?
हो, अलार्म वाजायला लागले ना बिल्डिंग मधले. मग सगळे इमर्जन्सी, मग सगळे खाली आले.
अच्छा, म्हणजे इमर्जन्सी. हा,
आम्हाला वाटलं की पोलीस येतील आणि म्हणतील, म्हणजे पोलीस म्हणजे कॅम्पस सिक्युरिटी येईल आणि म्हणेल की आता ओके आहे सगळं, जावावरती.
कळलं, सिक्युरिटी. हा
कोणीच आलं नाही. पंधरा वीस झाले, वीस मिनिटं झाले, कोणीच आलं नाही.
हा
मग हळूहळू सगळेजण जायला लागले वरती. मग काय करणार, कारण एकदा भूकंप झाला की आफ्टर शॉक पण येतो ना.
अच्छा, आलाच आणि तेच नंतर खूप जणांच्या लक्षात पण नाही आलं.
आलाच आणि पण तो छोटा होता. लक्षात
तर मग इमर्जन्सी अलार्म वाजायला लागला की सगळ्यांनी उठायचं आणि आपलं आपलंच जायचं ना.
खाली यायचं. हा, म्हणजे जसं ते फायर ड्रिल असते तसं जायचं खाली.
हा, म्हणजेच परत वरती जाऊन बसला आणि परत भूकंप झाला तर
परत भूकंप झाला तर परत खाली यावं लागेल, म्हणून मग सगळे थांबलेले.
खाली नाही, बिल्डिंग पण खाली येऊ शकते.
हा, बिल्डिंग पण येऊ शकते खाली, पण चांगलाच होता.
बट हा सगळ्यात मोठा होता.
हो, हम्म.
पण सॅन डिएगो मध्ये आतापर्यंतचा झालेला सगळ्यात मोठा अर्थक्वेक.
हो, बापरे.
आणि शौर्य आणि मी
<chuckles> तुम्ही काय केलं मग?
आम्ही घाबरलो आणि खिडक्या तडतड तडतड वाजायला लागल्या सगळ्या, बेड हलायला लागला.
हा
आणि बेसिकली माझ्या ते व्हॅनिटीच्या तिथे सगळ्या त्या परफ्यूमच्या बाटल्या वगैरे ठेवल्यात, त्या हलायला लागल्या.
हा, त्या हवा हलायला लागल्या. बापरे.
खूपच जाणवलं.
क्रेझी. हो, खूप जाणवलेलं सहाव्या मजल्यावर एकदम सगळंच हालायला लागलं.
तुम्हाला तर खूपच जाणवलं असेल सहाव्या मजल्यावर. डेंजरस. पण चला, देवाच्या कृपेने काही झालं नाही, सगळं व्यवस्थित आहे.
झालं नाही, हो, व्यवस्थित आहे आणि काही म्हणजे डॅमेज पण झालं नाही. सो
या डॅमेज पण काही झालं नाही, पण भीती तर वाटतेच.
तसं पाहायला गेलं तर कॅलिफोर्निया खूप मोठ्या फॉल्टच्या जवळ आहे, म्हणजे ते सॅन अँड्रेस फॉल्ट म्हणून आहे, तिथे टेक्टॉनिक प्लेट जॉईन होतात ना.
हा इत हा
आम्ही खूप जवळ, म्हणजे it's due म्हणतात की कधी पण मोठा अर्थक्वेक होऊ शकतो.
कधी पण होऊ शकतं. येस, असं आपल्याला बोलायला वगैरे असं मजा मजा वाट
कारण बघू आता, गेले दहा वर्ष झाले असं म्हणतायत की it's due, it's due, पण अजून तरी देवाच्या कृपेने काही झालं नाही अजून.
बघा बाबा ना तर. पण जर इथे झाला अर्थक्वेक तर खूप मोठा अर्थक्वेक होणार आहे.
खूप, हो, या
आणि इथे ना छोटे छोटे अर्थक्वेक होतच राहतात, तर we are used to that.
कायमच होत राहतात.
म्हणजे मध्येच थोडंसं असं शेक येतो आणि आम्हाला तो कधी कधी जाणवतो, कधी कधी जाणवत सुद्धा नाही.
हो,
पण ह्यावेळेसचा जो होता तो मोठा होता. तर माझ्या मैत्रिणींच्या वगैरे पण मेसेजेस आणि फोन आलेले, तर ते पण बोलण्यात बराच वेळ गेला.
फोन हो.
पण चला, भाजी तर झालेली आहे आणि तुम्ही पाहिलीच, भाजी एकदम छान झालेली आहे. आणि आता टेस्ट करून, आता डिनरच्या वेळेस करू टेस्ट. पण खूप जणांनी मला कमेंट पण केलेल्या, I mean messages केलेले डी एम की तुम्ही ठीक आहात का वगैरे, तर त्या सगळ्यांना खूप thank you so much की तुम्हाला जसंही कळलं इथे खूप मोठा भूकंप झाला, तुम्ही सगळ्यांनी तातडीने मला मेसेज करून वगैरे विचारलं, त्याबद्दल खूप खूप thank you. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. खूप जण अजूनही हे पण विचारतात की आपले video येत का नाही येत का, कधी येतात. तर आता मी आठवड्यातून तीन दिवस video टाकते सध्या, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. तर बघायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.